नमस्कार मित्रांनो, मी अत्यंत महत्त्वाच्या एका ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सर्वप्रथम आपले Active Education YouTube चॅनलमध्ये शब्द सुमनाने स्वागत करून आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरणाला सुरुवात करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत 4 मोठे धडाकेबाज निर्णय, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्ती मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण असून चला पाहूया या संदर्भातील सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. बैठकीत 4 धडाकेबाज निर्णय मंजूर. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. या बैठकीत अतिशय महत्त्वाचे 4 निर्णय महत्त्वाच्या घोषणा करण्यात आली आहे. म्हणजे आजच्या बैठकीत 4 महत्त्वाच्या निर्णयावर घोषणा करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रमुख मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. तो आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा नियुक्ती मिळणार, मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जनसामान्यांशी निगडीत निर्णय घेण्यात आले. या बैठकीत घेण्यात आलेल्या घोषणा पुढील प्रमाणे करण्यात आल्या. एक, थेट निवडून आलेल्या नगराध्यक्षांना मिळणार सदस्यत्व आणि मतदानाचा अधिकार. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नगर विकास विभाग, नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या प्रशासनात मोठे फेरबदल करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत व औद्योगिक नगर अधिनियम 1965 मध्ये सुधारणा केली जाणार आहे. या सुधारणेनुसार आता थेट जनतेतून निवडून आलेल्या नगर अध्यक्षांना सभागृहाचे सदस्यत्व तर मिळालेच, शिवाय त्यांना मतदानाचा अधिकारही देण्यात आला आहे किंवा प्राप्त करून देण्यात आला आहे. हा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकर या निर्णयाच्या मंत्रिमंडळासाठी लवकरच अध्यादेश काढण्यात जाणार आहेत. दुसरा शासन निर्णय आहे आरोग्य सेविकांच्या नियुक्त्या अखेर नियमित. ग्रामीण भागातील आरोग्य सेवेचा कणा असलेल्या आरोग्य सेविकांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या सेवानिवृत्त झालेल्या बंधपत्रित आरोग्य सेविका यांची पुनर्नियुक्ती नियमित करण्याचा निर्णय ग्रामविकास व पंचायत विभाग यांनी घेतला आहे. निर्णय क्रमांक 3, जिल्हा कर्मयोगी 0.2.0 आणि सरपंच संवाद कार्यक्रम राबवण्यात येणार. प्रशासनाचे विकेंद्रीकरण करून ग्राम, तालुका आणि जिल्हा स्तरावरील कार्यभार अधिक सक्षम करण्यासाठी जिल्हा कर्मयोगी 2.0 आणि सरपंच संवाद हे दोन महत्त्वाचे कार्यक्रम राबवले जाणार आहे. आणि शेवटचा निर्णय 4, धाराशिव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा. धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद शहरात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य पुतळा उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यासाठी महसूल विभागाने दुग्ध विकास विभागाची 1 एकर जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयामुळे समाजाच्या विविध स्तरावरून स्वागत होत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.